येवला येथील फत्तेसिंग बाबा मंदिरात आषाढी अमावस्या निमित्त विविध कार्यक्रम संपन्न. येवला शहराच्या प्रवेशद्वाराजवळ असलेल्या पुरातन श्री फत्तेसिंग बाबा मंदिरात सालाबादप्रमाणे यंदाही आषाढी अमावस्या निमित्त विविध कार्यक्रम साजरे करण्यात आले. फत्तेसिंग सेवाभावी मंडळाच्या वतीने आषाढी अमावस्या निमित्त सायंकाळी 10:30 वाजता फत्तेसिंग बाबांच्या मूर्तीस अभिषेक सौश्री किशन चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी सत्यनारायणाची महापूजन देखील करण्यात आले होते. त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. फत्तेसिंग बाबा हे शहरातील पुरातन देवस्थान आहे. बाबांना मानणारा भक्तही मोठ्या प्रमाणात आहे. श्रद्धा व सबुरीच्या मार्गाने युद्धात शहराचे रक्षण करण्याचे काम या जागेवरून होत असे. त्या काळापासून या ठिकाणी फत्तेसिंग बाबांचे मंदिर आहे. आषाढी एकादशीपासून ते कट्यारी अमावस्याला बाबांना नैवेद्य दाखवण्याची जुनी परंपरा आहे, ती आजही सुरूच आहे. आषाढी महिन्याच्या एकादशीपासून अमावस्यापर्यंत नैवेद्य बाबांना देण्यात येतो. कार्यक्रम यशस्वीसाठी सेवाभावी मंडळाचे अध्यक्ष दीपक सोनवणे, उपाध्यक्ष कालिदास अनवडे, खजिनदार निलेश कळंगे, विशाल भांडगे, रवींद्र करमासे, शिवाजी अंबले, अशोक सासे, सुनील भेडे, राजू वडे, राम पवार, दुर्गादास भालेराव, संजय वाघ, नंदू संत, ज्ञानेश्वर खरमोडे, दीपक मेंढे, शिवाजी पवार, सागर पाबळे, संजय लहरे, संतोष होळकर, गणेश कुमावत आदींनी परिश्रम घेतले.
सिंग महाराज की जय. येवले शहरातील फत्तेबुरुज नाका येथे एक आषाढी एकादशीपासून तर दीप अमावस्यापर्यंत प्रत्येक घराघरातून निवेद देण्याची फार जुनी परंपरा आहे. येवले शहरातील फत्तेसिंग बाबा यांनी पूर्वी काळी येवला शहरामध्ये, येवला शहर वसवण्यामध्ये त्यांचा चांगला सहभाग होता. असे हे फत्तेसिंग महाराजांचं आम्ही फत्तेसिंग सेवाभावी संस्था या ठिकाणी दरवर्षी आषाढी एकादशी निमित्त, आषाढी एकादशी नंतर अमावस्येला या ठिकाणी आम्ही सत्यनारायण महापूजा व फत्तेसिंग बाबांचा जल अभिषेक वगैरे करून, या जल अभिषेक करून नैवेद्य समाप्तीची आम्ही या ठिकाणी सांगता करत असतो. हा अनेक वर्षापासूनचा कार्यक्रम आत्तापर्यंत अविरत चालू ठेवला आहे.
22-23 वर्षापासून माझ्या हाती घेऊन सेवा चालली.
या जवळजवळ 21-21 वर्षापासून या ठिकाणी ही संस्था जी आहे, संस्थेमार्फत सत्यनारायणची पूजा आणि जल अभिषेक या ठिकाणी दरवर्षी आषाढी अमावस्या निमित्त जो लोक रोज नैवेद्य दाखवतात, त्याची सांगता म्हणून या ठिकाणी पूजा आणि अभिषेक केला जातो. अशी ही परंपरा चालू आहे, याच्या पुढेही चालू राहणारच आहे, यात काही शंका नाही. प्रदीप गंगाधर धुमाळ.